पुंडलिक वरदा हरी Vitthal, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. असा तुझ्या नामाचा जयघोष चालू झाला आणि पंढरीच्या पंढरी राया तू डोळ्यासमोर उभा ठाकला. आर्त Vitthal आसमंती दुमदुमली आणि टाळ मृदुंगाच्या तालात इठाईच ती दंगली. आषाढ आषाढी वारकऱ्यांची दिवाळी आणि तुला पाहाया डोळ्याचे दीप करून वेडी भक्ती चालू झाली. हे पंढरीच्या पंढरी राया, का रे तुला आज पुंडलिकाची? तू ही प्रेमाचा भुकेला म्हणून थांबलास ना इटेवरी. मुखी हरी म्हणे डोई तुळस मंजिरी असे, गळ्यात तुळशी माळ, डोईवर हरी नाचे. दंग झाला तोची म्हणा, दंग झाला तोची म्हणा, वय इसरुनी ध्यान नाचे. देह पार झिजला तरी जन्माची ती वारी करी. चिमुकली पावलेही करी चिमुकली पाऊल वाट, चिमुकली पावलेही करी चिमुकली पाऊल वाट, हरी हरी म्हणत रंगली हरीच्या तिरंगात. ए पंढरीच्या पंढरी राया, का रे तुला ओढ गोऱ्या कुंभाराची? तूही दंगलास त्याच्या भक्तीत म्हणून संगे वाट तुडवी. माय माऊली ती इसरे संसाराचा गाडा, माय माऊली ती इसरे संसाराचा गाडा, तिच्या झोळीत बा पांडुरंगा आनंद तुची भरला. घरादारा तुळशीपत्र त्याग त्याचा तिनेच केला. विठूच्या भजनात आईचा पोर झाला. ए पंढरीच्या विठुराया, का रे तुला ओढ जनाईची? हा, भार उचलूनी कामाचा संगे तिच्या ओवी गाई. जमिनीवरच्या भेगा, जमिनीवरच्या भेगा आता पायी उतरू लागल्या तरी चालत राहतात पावलं तुझ्या Pandharpur च्या दिशेनं. त्या जमिनीत आहेस तू, त्या जमिनीत आहेस तू की त्या भेदरलेल्या पावलांना आधार देणारी काठी आहेस तू? रखरखत्या उन्हात डोक्याला फेट्याचा आधार होतोस, कधी रुमाल म्हणून तर कधी पदर म्हणून पसरतोस. एवढ्याने नाही भागलं म्हणून पाऊस होऊन सुद्धा बरसतोस. आता खरं सांग, खरं सांगा, त्या कापडाच्या दोरात सुद्धा तूच आहेस ना? आणि भिजला जरी दोरा तरी भिजवणारा सुद्धा तूच आहेस ना?
आता उरलेली भाकर बांधून वारकरी निघतोय बघ वारीला. दोन जोड कापड अन हरिपाठ गाठोडीत ठेवणीला. माळ उराशी धरून फक्त तुझे नाम मुखी. आता मला सांग रे, त्या भाकरीची शिदोरी तूच आहेस ना? की ते गाठोड ते गाठोड तू आहेस? की तुझं नाव मुखी घेता घेता घेतला जाणारा श्वासच तू आहेस? थांबलेल्या माऊलींना असते रे विसाव्याची सोय. पताक्यांच्या गुढी उभारल्या जातात आणि रांगोळ्यांची आरास. त्या माऊलींची तहान भागवणाऱ्या पाण्याच्या घोटात सुद्धा तू आहेस ना? की रांगोळीची आरास काढणाऱ्या त्या हातात तू आहेस? सगळ्यात तू आहेस, अगदी सगळ्यात. इंद्रायणी काठाहून निघाली वारी, चंद्रभागेच्या वाळवंटी उभी ठाकली भक्तांची ती मांदियाळी. या संपूर्ण प्रवासात प्रत्येकाच्या मुखात, प्रत्येकाच्या डोळ्यात, प्रत्येकाच्या टाळाच्या ठेक्यात, मृदुंगाच्या थापेत तर तू आहेसच रे. पण Vitthal, काय जाणवलं माहितीये? ती वारी करताना डोक्यावरून निसटून खाली पडलेल्या आणि पायी तुडवल्या जाणाऱ्या गांधी टोपीत सुद्धा तू आहेस. वाऱ्यावर फडकणाऱ्या भगव्यात तर तू आहेसच, पण त्याच भगव्याच्या तुटलेल्या काठीत सुद्धा तू आहेस रे. शे किलोमीटर उन्हातून चालून आल्यानंतर नकळत तू कुठूनसा गर्दीतून येतोस ना, आणि न विचारताच माथी चंदनाचा टिळा लावतोस, तेव्हा काय होतं माहितीये? सारा क्षीण क्षणात निघून जातो. पण जसा नकळत येतोस तसा नकळत हात पुढे करतोस. <laughs> तूच क्षीण देई, क्षीण तूच दूर करी, या साऱ्याचा मोल सुद्धा तूच करी. असा कसा रे तू Vitthal? तू दिसलासा हसताना त्या गोंड्याच्या रूपात, गुलाबाची पाकळी आणि त्याच्या काट्यात सुद्धा तूच होतास. तू होतास तुळशीपत्रात आणि प्लास्टिक पाऊचमध्ये भरलेल्या अबिरात सुद्धा तूच होतास. लटकवलेल्या तुळशीमाळेत सुद्धा तू होतास. विचारली जेव्हा त्याची किंमत तेव्हा कपाळाला पडलेल्या आठेत सुद्धा तू होतासच की. ऐन आषाढात भाव इतका कसा वाढला हा विचार करत करत हात खिशाकडे गेला तेव्हा खडी साखरेतून तू गोड हसलास. असा कसा रे तू भक्ताचीच परीक्षा पाहू लागलास. तुका म्हणे तुका म्हणे श्रद्धेविना नाही देव तू विठाई, श्रद्धा असे मनी म्हणून वारी करे वारकरी. असे संतांची भूमी भागवत वैष्णवांची वारी, श्रद्धेपोटी तू अससी उभा ठेवूनी करकटेवरी.
हे सगळं मान्य, सगळं मान्य, पण ठाई ठाई वसला Vitthal, साऱ्या सृष्टीत भरला, तरी हेची डोळा कासी दिसेना पांडुरंगा. तू गात वता ओवी तवा वती जनाई, तू बी खरंच दंगला जवा पोर आलं पायदळी, आणि वता तूच इटेवरी जवा व्हत होती सेवा. आता खरंच दिसेनासा झाला. हरी कुणात दंगला? तुझी इंद्रायणी इथेच, तुझी चंद्रभागाही इथेच. मला सांग ना, पसरलेल्या वाळवंटी आता कुणाचा खेळ रंगला? धाव घेई माऊली मंदिराचा कळस दिसता, पण Vitthal ा त्या कळसावर आता कुणाचा झेंडा रोवला? तुझं मंदिर बी इथंच आणि तुझा गाभारा बी इथंच. अठ्ठावीस युग ज्यावर उभा ती ईट बी इथंच. मग Vitthal ा तूच कसा रे तुझा गाभारा सोडून गेलास? खरं सांग, आता खरं सांग हा, सेवा हरवली ना रे तुझी? अरे मग मी बी तेच म्हणते ना, जसा Vitthal निघाला शोधाया त्याचा पुंडलिक, तशी म्या बी निघाले माझा Vitthal शोधाया. जय हरी Vitthal. नमस्कार, मी Saksheemaheshgandhi. आता मी जे तुमच्या समोर सादर केलं त्याचं लिखाण केलं होतं माझी अतिशय जवळची मैत्रीण सायली रामदास काजरोळकर हिने. ती Pandharpur ला गेलेली असताना तिला जो अनुभव आला त्यावरून तिने हे लिखाण केलं होतं आणि सादर मी केलेलं आहे. तुम्हाला जर हे आवडलं असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप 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 शुभेच्छा. जय हरी Vitthal.